रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. प्रभाग क्रमांक दहा मधून ऐश्वर्या साळुंखे यांचा अपक्ष विजय. पुसद नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक दहा मधून अपक्ष उमेदवार ऐश्वर्या राजेश साळुंखे या निवडून आलेल्या आहेत. या विजयानंतर त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन प्रभागातील सर्व मतदारांचे आभार मानले. राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या आणि सत्ताधाऱ्यांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या या प्रभागातून अपक्ष उमेदवाराचा विजय झाल्याने स्थानिक राजकारणात खळबळ उडालेली आहे. या निकालातून जनतेचे बदललेला स्पष्ट संदेश दिलेला आहे. याबद्दल त्यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्व मतदार जनतेचे आभार मानले. पुसद प्रतिनिधी.
नमस्कार, माझे नाव आहे ऐश्वर्या राजेश साळुंखे. मी प्रभाग दहामधील अपक्ष उमेदवार आहे. तसेच लोकांनी मला अ, विजय मिळवून दिला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते.
निश्चितच ताई, आपण तरुण आहात, आपण अपक्ष म्हणून निवडून आलात, मीडिया आपलं स्वागत करत आहे. तर आपण अपक्ष म्हणून निवडणूक लढून मोठा विजय अ, विश्वास संपादन केला, तर हा विजय कसा पाहता आपण, याकडे कसं पाहता?
हा विजय माझा नसून हा जनतेचा विजय आहे. पक्षापेक्षा काम महत्त्वाचे आहे हे आज मतदारांनी सिद्ध करून दाखवले.
आपण अपक्ष म्हणूनच का निवडणूक लढवली?
पक्षीय बंधनाशिवाय हे जनतेसाठी काम करण्याची इच्छा आहे.
महिला नगरसेवक म्हणून आपली जबाबदारी कशी पाहता?
महिलांच्या समस्या समजून अ, त्यावरती ठोस उपाय करणे ही माझी पहिली जबाबदारी आहे.
आपण जर महिलाचं आता नेतृत्व करत आहात, तर महिलासाठी कोणते विशेष असे उपक्रम राबवण्याचा आपला मानस आहे?
महिला सुरक्षा, आरोग्य आरोग्य शिबिरे आणि रोजगार प्रशिक्षण.
आपल्या प्रभागातील प्रमुख समस्या आपल्याला कोणत्या वाटतात आणि त्या प्राधान्याने केल्या पाहिजेत?
रस्ते, पाणीपुरवठा, अ, नाली स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापन आणि स्ट्रीट लाईट.
ते मोअरमध्ये जा.
रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel.